आठ सुरक्षा कर्मचारी शहीद झाले होते. राज्यसभेत आज तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात आपले प्राण गमावलेल्या शहीदांना तसंच माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर राज्यसभेचं सभागृहाचं कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं. देशाच्या अन्नधान्य उत्पादनात गेल्या दहा वर्षात चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढ झाल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सांगितलं. बियाण्यांचे नवीन प्रकार, आधुनिक तंत्रज्ञान आणि सुधारित कृषी पद्धतींमुळे हे साध्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. कृषी क्षेत्राचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केंद्र सरकार सातत्यानं प्रयत्न करतंय असं ते म्हणाले. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवून कृषी क्षेत्राचा एकंदरीत विकास करण्यासाठी सहा कलमी योजना आखल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार शेतकऱ्यांना सुमारे दोन लाख कोटी रुपयांहून अधिक रुपयांचा निधी खतांवरील अनुदानाच्या रूपानं देत आहे, तर चार लाख कोटी रुपयांहून अधिक निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा झाला आहे असंही ते म्हणाले.